नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मध्ये उदाहरणार्थ आता मालेगाव बाह्य मतदारसंघाचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या बंगल्यासमोर आम्ही ढोल बजाव आंदोलन करणार. त्याच्यानंतर नांदगाव मतदारसंघाचे आमदार असतील सुहास कांदे यांच्या बंगल्यावर आंदोलन करणार. जे जे आता आमदार, खासदार, मंत्री त्या प्रत्येकाच्या बंगल्यावर जाऊन आम्ही आंदोलन करणार. कारण का, ज्या लोकांना आम्ही निवडून दिले तरी असून शेतकऱ्यांना जो मोबदला दिला जातो तो एकदम अत्यल्प याच्यात दिला जातो. तर आमची स्पष्ट मागणी आहे की जोपर्यंत आम्हाला एक हेक्टरी 2 कोटी रुपये आणि बाजारभावाप्रमाणे, असं हेक्टरी म्हणण्यापेक्षा जो बाजारभाव असेल त्या बाजारभावाप्रमाणे आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनीला भाव दिला पाहिजे, मोबदला दिला पाहिजे. आमच्या कुटुंबातील एक व्यक्ती शासकीय नोकरीत सामावून घेण्यात यावा. त्याच्यानंतर आमचे काही विहीर असेल, शेततळ असेल, पोल्ट्री असेल, छोटं मोठं घर असेल, काही जे संसाधन असतील जसं पाईपलाईन असेल, विहीर असेल, यांच्या देखील आम्हाला मोबदला मिळायला पाहिजे. आज म्हणजे ह्या सरकारने इतका अन्यायकारक प्रकल्प आपल्यावर लादलेला आहे. म्हणजे तुमच्या विहिरी असतील, तुमचे शेड असेल, तुमचा बंगला असेल, तुमच्या कुठल्याही साधनांचा जे तुम्हाला उपयोगी पडतात, जे तुम्ही महागडं म्हणजे पैसा खर्च करून जो राबवला आहे त्याचं कवडी मोल सुद्धा द्यायला तयार नाही. म्हणून आमची स्पष्ट मागणी, शेतामध्ये जे जे असेल, आमचं पाईपलाईन असेल, शेततळ असेल, बंगला असेल, घर असेल, त्याच्यानंतर पोल्ट्री असेल, शेडनेट असेल, यांचा सुद्धा आम्हाला मोबदला दिला गेला पाहिजे. आणि एकीकडे राज्य सरकारचे काही आज आपले जे सरकारमधले आमदार खासदार सांगतात की हा आमचा विषय नाही, हा केंद्राचा विषय आहे. परंतु केंद्राचा जरी विषय असला ते आपले अश्विन वैष्णव जे रेल्वे मंत्री त्यांचे स्पष्ट म्हणणं आहे की तो भाव ठरवणारे आम्ही नाही, पण तुमच्या राज्यातील काही आमदार असतील किंवा शासनातले अधिकारी असतील यांनी आम्हाला सांगितले की असा असा भाव आहे. म्हणजे इथले राजकीय अधिकारी, इथले प्रशासनातले अधिकारी आणि राजकीय लोकांनी जाणून बुजून शेतकऱ्यांच्या शेत्या ह्या कमी भावाने सांगायचा प्रयत्न केला आहे.
त्या ठेकेदारांनी जरा ठेक्यांना विचार करून घ्या. शेतकऱ्यांना जर तुम्ही न्याय देणार नसाल तर कदाचित आमच्यावरती गोळ्या जरी पडल्या, पिस्तूलच्या गोळ्या जरी पडल्या तरी आमची निधडी छाती मागे थांबणार नाही. आणि मरण 72 का म्हणून तुमच्याशी मेंबर हवं. अरे माझ्या मनमाड सारख्या ठिकाणी, माझ्या मालेगाव सारख्या ठिकाणी साधं एक गुंठ क्षेत्र घ्यायचं असेल तर 11, 12, 17, 18, 20 लाखापर्यंत अगदी गावाच्या बाजूला जाऊन ती जागा मिळते. आणि अशा अवस्थेमध्ये जर आम्हाला आमचं एक हेक्टर क्षेत्र 2-2.5 लाखात जर घेणार असेल तर जरा लाज सुद्धा वाटली पाहिजे. कशा पद्धतीने तुम्ही हा आर्थिक बजेट मांडताय. म्हणून माझी प्रशासनाला विनंती आहे, शेतकरी वर्ग जेव्हा रस्त्यावरती येतो आणि जो त्यांची काहीतरी भूमिका मांडतोय त्याचा विचार तात्काळ करण्यात यावा आणि या शेतकऱ्यांना त्याचा योग्य तो मोबदला, योग्य तो लाभ मिळावा. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतातनं ही लाईन जाईल, रेल्वे लाईन, त्या शेतकऱ्याच्या प्रत्येक मुलाला तिथं नोकरी मिळाली पाहिजे.
त्याचा आर्थिकदृष्ट्या मोबदला चांगला मिळाला पाहिजे. जर तुम्ही पैसा देणार नसाल तर कुठेतरी बाजूला अगदी धरणाच्या परिसरामध्ये तितकंच मोबदल्याची शेती सुद्धा या शेतकऱ्यांना दिली पाहिजे. नका देऊ पैसा आम्हाला, चालेल का? आपल्याला जर कुठेतरी चांगल्या धरणाच्या ठिकाणी शेती मिळत तर चालेल का? जर आमची ती पण तयार आहे, आम्हाला पैसा देऊ नका, भीक नको हो, भीक नको, फक्त आम्हाला हक्क, जो आमचा हक्क आहे तो हक्क आमचा गाजू द्या आणि तो आम्हाला मिळू द्या, हीच मी विनंती करतो. आपल्याला वेळेचा कोण बोलतोय? शेखर बोल, शेखर बोल लगेच. मी काय सांगतो, अधिकाऱ्यांचा विचार करा. शेखर,
आज शेतकरी बांधवांना जो प्रसंग आलेला आहे हा अत्यंत गंभीर. माझं वय 71 असून मी हृदयविकारानं जरी आजारी असलो पण मला असं वाटलं की या शेतकऱ्यांसाठी राहिलेल्या आयुष्यात काहीतरी केलं पाहिजे. जर सरकार म्हणत असेल शेती आमची आहे आणि आम्ही घेणारच, ठीक आहे, आम्ही सुद्धा तुमचेच आहोत. मित्रांनो, काही लोकांना एक एक दोन दोन एकर शेती आहे आणि त्या शेतीत रेल्वे मार्ग जाणार. आमचा पिढ्याना पिढ्या चालत असलेला हा व्यवसाय, आम्ही हा व्यवसाय सोडून हा शेतकरी दुसरा कोणता व्यवसाय करेल, कारण त्याला कुठल्या व्यवसायाचं ज्ञान नाही. मित्रांनो, या ठिकाणी शासनाने कोणतीही परवानगी न देता शेतकऱ्यांच्या खात्यावर नोंदी टाकल्या. कुठल्याही शेतकऱ्याला विश्वासात घेतलं नाही की आम्ही किती पैसे देणार आहोत, कसे देणार आहोत, आणि सरळ आपल्या या शेत्या त्यांनी कब्जा करून आपण भूसंपादन विभागात गेलो असता कोणत्याही प्रकारची माहिती हे लोक देत नाही. अधिकाऱ्यांनी म्हणजे तहसीलदार आजही रेल्वे मार्ग आहे, हे हजारो कोटी रुपये शासन का खर्च करते? हो, फक्त मालेगावची कनेक्टिव्हिटी वाढते म्हणून का? आणि हेच पैसे इतर कुठल्या शेतकऱ्यांना वेगळ्या मार्गाने आम्हाला दिले किंवा काही शेतकऱ्यांसाठी योजना केल्या तर ते अधिक फायदेशीर असेल. मित्रांनो,
व्यवस्था कहिकांची रखीन झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. माझी व्यथा कुणापुढे मांडू ही न्यायपालिका भ्रष्ट देणे रंगीन झाली. आज जो काही new Manmad Indore railway line प्रकल्प जात आहे, सर्वप्रथम आज अजून सुद्धा 70% शेतकरी बांधव झोपलेले आहेत. लक्षात असू द्या, तुम्ही जोपर्यंत जागृत होती तोपर्यंत तुमचे न्याय हक्क तुम्हाला मिळणार नाही. जो सोलापूर इंदूर सोलापूर धुळे हायवे वाटतं तिकडे अन्न त्या तिकडे जो हायवे गेला आहे त्याला 15 लाख रुपये गुंठेप्रमाणे शासनाने पैसे दिले. किती? 15 लाख रुपये गुंठे म्हणजे 15 चौक 60, 6 कोटी रुपये एकर म्हणजे 15 कोटी रुपये हेक्टर प्रमाणे तिथल्या लोकांना जमिनीचे भाव दिले. आणि आपले भाव माती, आपली जमीन म्हणजे मातीमोल भावाने घेत आहेत. फक्त माझं एक म्हणणं आहे की केंद्र सरकारचा हा प्रकल्प आहे, बरोबर आहे, आणि राज्य सरकारचे जे पण आता उदाहरणार्थ राज्य सरकार कोणाचं आहे? काँग्रेसचं, राष्ट्रवादीचं आहे ना? नाही नाही, आता म्हणजे पंजा नाही ना, भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. तर मग माझं असं म्हणणं आहे की आता बरेच लोकांचं असं म्हणणं झालं की आता रास्ता रोको आंदोलन थोडं थांबवलं पाहिजे. पहिले विरोधकांचं नाव घेऊ, भगरे.